नीट परीक्षेचा गोंधळ थांबवण्याचं नाव घेत नाही. तोच यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील विद्यार्थिनीसोबत नीट परीक्षा संदर्भात खळबळजनक व तेवढेच गंभीर प्रकरण समोर आलंय. आर्णी येथील रहिवासी असलेली भूमिका डांगे या विद्यार्थिनीने नीटची पुनर्परीक्षा न देताही त्याचे चांगल्यापैकी मिळालेले मार्क व रँक अगदी खाली खेचण्यात आली आहे. भूमिकाने यापूर्वी झालेली पहिली नीट परीक्षा दिली होती, त्यात त्याला चा सहाशे चाळीस इतके चांगल्यापैकी गुण मिळाले होते. त्यामुळे तिला नीट परीक्षेत अकरा हजार सातशे एकाहत्तर रँक मिळाला होता. त्यामुळे भूमिकाचे डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण होताना दिसत होते. मात्र देशात यानंतर नीट परीक्षेत झालेला घोळ समोर आला. नीट परीक्षेत झालेला गोंधळ गाजत असताना नीट परीक्षा घेणारी एन टी एच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह लागले आणि नीट परीक्षेचा गोंधळ सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला. यानंतर नीट परीक्षेत गोंधळ पाहता सुप्रीम कोर्टाने आपली भूमिका मांडली होती. यानंतर एन टी एद्वारे ग्रेस गुण मिळालेल्या पंधराशे विद्यार्थ्यांची नीटची परीक्ष फेरपरीक्षा घेण्यात आली. मात्र आर्णी येथील रहिवासी असलेली भूमिका डांगे हिने चांगले मार्क्स व रँक मिळवल्याने तिला नीटची पुनर्परीक्षा देण्याची गरज नव्हती आणि तिने फेरपरीक्षा दिलीही नव्हती. पण यानंतर तिला आता पुन्हा नीट परीक्षेची मार्कशीट पाठवण्यात आली आहे आणि त्यात तिला आधी मिळालेले मार्क्स सहाशे चाळीस कमी करून फक्त एकशे बहात्तर मार्क आले असून तिचा रँक अकरा हजार सातशे एकाहत्तरवरून अकरा लाख आठशे पंचेचाळीस इतके खाली रँक खेचण्यात आल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे आर्णी येथील विद्यार्थिनी भूमिका डांगे हिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न भंग होताना दिसत आहे. या संपूर्ण घोळमुळे भूमिकेला जबर मानसिक आघात बसला आहे. त्याचे कुटुंब तिला सावरण्याचा प्रयत्न करत आहेत. भूमिकेला न्याय मिळावा यासाठी तिच्या नवीन मिळालेल्या मार्कशीटबाबत तपास व्हावा, तिचे अंक आणि रँक आधीचाच राहावा आणि आता अशी गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे भूमिका डांगे हिच्या कुटुंबाने नॅशनल टेस्ट एजन्सीला ईमेल पाठवून या संपूर्ण प्रकाराची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. मात्र बुधवारपर्यंत यावर एन टी एकडून कोणता प्रतिसाद मिळाला नव्हता अशी माहिती समोर आली आहे. या प्रकारामुळे जिल्ह्यात व महाराष्ट्रातही खळबळ माजली आहे. आता यात एन टी ए आणि शासन काय भूमिका घेते याच्यावर नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा जनतेने जनतेचे लक्ष लागले आहे.
माझे नाव राजेंद्र नामदेव डांगे, राहणार मथुरा नगर, आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी C R P F ex serviceman आहे. मी रिटायर सतरामध्ये झालो. सध्या मी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे कार्यरत आहे. माझ्या मुलीने नीट दोन हजार चोवीसला एक्झाम यवतमाळ येथील स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट चार जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला सहाशे चाळीस मार्क होते.
आणि नीटमध्ये जे झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम पंधराशे काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता, परंतु तीस जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली त्याच्यामध्ये तिला एकशे बहात्तर मार्क दाखवत आहे. त्यामुळे आम्ही मी आणि माझी मुलगी टोटल जे आहे सदम्यामध्ये गेलेलो आहोत. ती तसं सारखी रडत आहे. मी पुरा परिवार तिला समजावायला बसलेला आहे, परंतु ती त्या सदम्यामधून बाहेर येत नाही आहे. अशी आमच्यासोबत ही दुर्घटना घडलेली आहे. आम्ही उम्मीद करतो की जे आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. या याविषयी जे आहे आम्ही एन टीला ईमेल पण केलेला आहे, दोन तीनदा रिमाइंडर पण दिलेले आहे आणि सुप्रीम कोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पुजारा पुजारी जो आहे त्यांच्यासोबत बोललेलो आहोत आणि हायकोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पण मी बोललेलो आहे. सुप्रीम कोर्टाचे वकील आहे त्यांच्यावर नाव जे आहे ॲडव्होकेट प पुजारी आहे आणि हायकोर्टचे वकील काटकट केला. आमची मागणी हीच आहे की जे आमच्याला पहिला जे स्कोअर होता तो स्कोअर आम्हाला मिळाला पाहिजे.